नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता काव्या जी आहे ती वटपौर्णिमेची पूजा करायला गेलेली असते. आता पार्थ देखील तिच्यासोबत असतो. तर आता काव्याने साडी घातल्यामुळे वडाच्या फेऱ्या मारायला तिला थोडासा प्रॉब्लेम होत होतो, तिला जमत नसतात. त्याचमुळे आता पार्थ जो आहे तो आता तिच्या मदतीला येतो. काव्या आता झाडाच्या फेऱ्या मारू लागते. त्यानंतर पार्थ तिला मदत करत असतो. तर मित्रांनो, त्यानंतर नंदिनी घरी येते आणि मालिनी तिला सांगते की जीवा शुद्धीवर आलेला आहे आणि जीवा शुद्धीवर आलाय आणि त्यांनी पहिल्यांदा तुझं नाव घेतलंय. तर नंदिनीला खूप आनंद होतो. ती म्हणते की मला जीवाला पाहायचं आहे आणि ती जीवाकडे जायला निघते. तर आता मालिनी म्हणते की नाही, तू जीवाकडे जाऊ शकत नाही. तर आता असं म्हटल्यानंतर नंदिनीला असं वाटतं की मालिनीचा तिच्यावरचा राग अजूनही गेलेला नाहीये. पण मालिनी हे सगळं मुद्दाम म्हणत असते, म्हणजेच तिची मजा घेत असते. त्यामुळे आता नंदिनीला खरंच वाटतं की मालिनी खरंच जाऊ देत नाहीये. पण नंतर मालिनी म्हणते की जा, त्याला भेटून ये. आता नंदिनी पळतच जीवाला भेटायला जाते रूम मध्ये. तर मित्रांनो, आता सगळं काही सुरळीत झालंय. पार्थ आणि नंदिनी म्हणजे पार्थ आणि काव्या देखील आता इकडे एक वडाच्या झाडाला मिळून फेऱ्या मारतायत आणि आता इकडे जीवा देखील शुद्धीवर आलाय. त्यामुळे सगळं आता सुरळीत व्हावं मालिकेमध्ये.